असे दोन प्रकार मी सादर करतो याच्यामध्ये, जे आजवर लोकांनी बघितले नसतील किंवा त्या व्यक्तींबद्दल आजपर्यंत त्या कुठल्याही कार्यक्रमात बोललं जात नसेल, कारण की लोकांना नेहमी लावणीच्या त्या पार्टला नेहमी लोक विडंबना म्हणून घेतात.
नमस्कार, मी मधुरा श्रीधर आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Ashish Patil the Lavani king, अर्थात आपल्या सगळ्यांचा लाडका कोरिओग्राफर, डान्सर आणि लावणी किंग मास्टर ashish दादा आपल्या भेटीला कायमच काही ना काहीतरी वेगवेगळं घेऊन येत असतो आणि असाच त्याचा एक नवा प्रोजेक्ट आपल्या भेटीला येतोय. सुंदरी हा त्याचा एक शो आहे, तो लवकरच आपल्या भेटीला येणार आहे आणि त्यानिमित्ताने आज आम्ही गप्पा मारणार आहोत. सो येस, हाय ashish दादा,
हॅलो, नमस्कार, thank you so much.
कसं आहे?
<laughs> मी खूप उत्तम. आणि जसं तू म्हणाले की येस, आपल्या कार्यक्रम, आपल्या प्रोग्रामचं पण नाव Kalakruti Media जे आहे, सो एक कलाकृती घेऊन मी येत आहे आणि त्या कलाकृतीचं नाव आहे सुंदरी अदाताळ शृंगार the history of Lavani. So खूप एक्सायटेड आहे आणि अजून जास्त एन्झायटी आहे, कारण की शो ऑलरेडी सोल्ड आउट झालेला आहे. सो ती सगळ्यात जास्त मजा आहे की द खचाखच भरलेला असणार आहे आणि फक्त टाळ्यांचा गडगड ऐकायची आता वाट बघतोय आम्ही, बाकी काय नाही.
हे पण लवकरच पूर्ण होणार आहे. बरं, कायम ना मला एक छान असं वाटतं तुझ्या प्रत्येक परफॉर्मन्समध्ये हे वाटतं की तू कथकला धरून कायम काही ना काही वेगळं करतोस आणि कथक म्हणजे 8 जे शास्त्रीय नृत्य प्रकार आहेत त्यातला एक आहे आणि त्यामध्ये तू प्रत्येक वेळेस सातत्याने काहीतरी एक वेगळं करण्याचा प्रयत्न असतो. हे सगळं कुठून सुचलं? सुंदरी करण्याचा विचार तुझा खूप वर्षांपासून होता असं मला कळलंय, पण ह्या सगळ्याची मेन एक सुरुवात असते ना की एक असं वाटतं की हे आपल्याला करायचं आहे, हे केलं पाहिजे आणि त्यानंतर काही वर्षांनी आता जेव्हा हे घडतंय तेव्हा ती मोमेंट की ओके, आता ही ती योग्य वेळ आहे जेव्हा मला हे समोर आणायचंय लोकांच्या.
जसं तू म्हणाली की येस, कथक एक अशी नृत्यकला आहे किंवा शास्त्रीय नृत्यकला आहे जी माझ्याकडे खूप म्हणजे लहानपणापासूनच मला ती आवडायची, कारण की घुंगरूंचा आवाज मला खूप आवडायचा आणि मी आयुष्यात जेवढंही नाचलोय तर मी कथक ओरिएंटेड खूप अशा हस्तक वापरायचो डान्समध्ये. आणि जसं जसं मी अभ्यास करत गेलो तसं मला कळायला लागलं की शास्त्रीय किती अभ्यास करण्यासारखा आहे, ज्याच्यातून अभ्यासातूनच एक लोककलेचा पण जन्म झालेला. लोककला पहिल्यापासूनच आहे, पण कुठेतरी लोककलेमध्ये जेव्हा डान्सिकल वेमध्ये काही लोककला सादर होते तेव्हा बऱ्याच वेळा हस्तक खूप बऱ्यापैकी कथकचे मॅच होतात, स्पेशली लावणीमध्ये, कारण की फक्त घुंगरांचा फरक आहे. म्हणजे कथकचे 4 पाकळीचे असतील, लावणीचे 2 पाकळीचे घुंगरू असतील, सो आवाजांचा फरक आहे. आणि कुठेतरी जेव्हा अभ्यास करायला लागलो तेव्हा मला कळलं की येस, आपण म्हणजे खूप लोक मला तेव्हा बोलायचे जेव्हा मी लावणी करायचो किंवा शिकवायचो की ashish कथक खूप याच्यामध्ये, हे लावणी नाहीये. पण मी त्यांना तेच सांगायचो की नाही, तुम्ही जर अभ्यास केला त्याच्यामध्ये असं आहे की जेव्हा लावणी कलाकारांना लावणी शिकवली जायची ते कथकचे गुरुच त्यांना शिकवायचे, म्हणजेच गुरुचा कुठला तरी अंश त्यांच्यामध्ये असणार हस्तकांचा स्पेसिफिकली. तर ही कथा तीच आहे ज्याच्यामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. नृत्य नाटिका आहे ज्याच्यामध्ये की कथक आणि लावणी, ही कथक कशी तिची आई आहे आणि ही कशी तिची लेक आहे, आणि जेव्हा या माई लेकी एकत्र येतील तेव्हा ही कलाकृती किती मोठी असेल आपल्यासाठी, ते बघण्यासाठी लोकांनी यावं. आणि 2023ला मी ह्याच सुंदरी नावाचे गाणं अवधूत गुप्ते यांच्या आवाजात गाऊन घेतलं होतं. मंदार चोळकर यांनी ते लिहिलं होतं आणि प्रवीण कुमारने संगीतबद्ध केलं होतं. ते माझं सगळ्यात पहिलं स्टेप होतं की ॲटलिस्ट मला माहीत नाही मी काय करेल, पण गाण्यामध्ये तरी मी हा कॉन्सेप्ट आणू शकतो का. मग तेव्हा ते गाण्यामध्ये तो कॉन्सेप्ट मी आणला की लावणी आणि कथ्थक आणि मी पहिल्यांदा एक पुरुष ते गाणं परफॉर्म करतोय. सो तसा तो कॉन्सेप्ट होता आणि मग तोच कॉन्सेप्ट पुढे घेऊन मी त्याला लिखाण सुरू केलं. आम्ही आमचे जे रायटर आहेत सुशील पाटील यांनी खूप उत्तम ते रित्या बांधलं आहे कविता आणि डायलॉग्स घेऊन, आणि असा तो कार्यक्रम रचला गेला. आणि फायनली 2025च्या आगमनाच्या वेळेस डिसेंबरला मला हा विचार होता की पुढच्या वर्षी काहीतरी असं एक आपण आणलं पाहिजे आणि फायनली मी ते आणलं. माझ्या वाढदिवसाच्या आधी मी ते पोस्ट केलं होतं की I am coming with this आणि खूप लोकांचा म्हणजे प्रतिसाद इतका उत्तम होता, लोकांना असं झालं की अरे कुठल्या कुठल्या शहरात येणार आहे, आम्हाला बघायला मिळेल का? कारण की मला असं ते जाणवलं की लोकांना लाईव्ह आम्हाला बघायला खूप आवडतं रादर दॅन the television, आणि ते कुठेतरी मला बरं वाटतंय बघून.
क्या बात आहे. मला वाटतं लाईव्ह ऑडियन्सची तीच एक वेगळी मजा असते रे, ती वाईब वेगळी असते की आपण तिथे परफॉर्म करतोय आणि लोक आपल्याला बघताय, तिथून आपल्याला ते चेअर करतात. तुझ्याकडे असा एखादा खास एखादा अनुभव आहे का रे एखाद्या शो दरम्यान?
हो, म्हणजे मला वाटतं मी लाईव्ह शो खूप लहानपणापासून करतोय आणि मी जेव्हा खूप थिएटर्स करायचो किंवा तेव्हा एकदा मी लल्लाटी भंडार हे परफॉर्मन्स केला होता, तेव्हा मी कॉलेज पास आउट झालो होता, तेव्हा एक गाणं आलं होतं, तेव्हा जोगवा जेव्हा आला होता. आणि म्हणजे जेव्हा मी असं भक्तिमय काय करतो तेव्हा मी वाहून जातो. माझा परफॉर्मन्स झाला आणि प्रेक्षकांनी टाळ्या वाजवल्या, शिट्ट्या वाजवल्या. बॅक स्टेजला एक आजी आल्या होत्या ज्या खूप अशा डोळ्यात त्यांचे अश्रू होते आणि त्यांनी येऊन माझ्या पाय पाय धरले सरळ आणि ते म्हणाले की असं वाटलं की साक्षात सप्तशृंगी नाचत होती. आणि ते मला अजून ऐकून, कारण की ते कुठेतरी मला हा वाईब खूप आवडतो ते तू म्हणाली म्हणून की सी टीव्हीवर तुम्ही आम्हाला बघतात, पण जेव्हा लाईव्ह तुम्ही आम्हाला परफॉर्मर म्हणून बघतात तेव्हा तुम्हाला कळतं की आम्ही आमचा किती जीव त्याच्यात ओतलेला आहे. आणि फायनली कुठेतरी ती कॉम्प्लिमेंट मला अजून लक्षात आहे, कारण की एक बरंच मला वाटतं जवळपास 60च्या वरती त्या आजी असतील, पण त्या पाया पडल्या आणि त्यांनी मिठी मारली की तुझं आयुष्य हे लोकांना आनंद देण्यासाठी जन्माला आलंय आणि तू हे करत राहा. सो मला वाटतं म्हणून मी स्टेज परफॉर्मर अजून पण करत असतो, भले मी टेलिव्हिजन इतकं केलंय पण मला स्टेज परफॉर्म करायला खूप आवडतं.
अशी एखादी कोणती गोष्ट आहे का की आपण म्हणतो ना एखादं असं प्री रिच्युअल एक असतं ना आपलं, की ते परफॉर्मन्सच्या आधी तू ती गोष्ट करतोच करतोस किंवा त्याशिवाय तू सुरुवात करत नाहीस रियाज करायला?
मला वाटतं की प्रत्येक परफॉर्मन्सच्या आधी मी फक्त एकदाच गणेशाला वंदन करतो की हे जे तू मला, जसं त्याला कलेचं दैवत म्हणतो आपण, सो जे तू मला ही कला दिली आहे ते कलेचा आज मी साक्षात्कार करणार आहे, तो हा प्रसाद म्हणून स्वीकार कर आणि हा परफॉर्मन्स बघण्यासाठी तू माझ्या समोर उभा राहा, हे मी फक्त मागतो. आणि जेव्हा पण मी नाचतो तेव्हा मला असं वाटतं की माझ्या समोर परमेश्वर आहे आणि कदाचित मी त्याच्यासाठी नाचतो, कारण की त्यांनी ही जी कला दिली आहे त्याचं परतफेड मी कशी करू, कारण की प्रत्येकाला कलाकार बनता येत नाही असं मला वाटतं. बनण्याचा बरेच प्रयत्न करतात पण प्रत्येकामध्ये तो जज्बा किंवा तो पॅशन किंवा ते आर्तता आहे की नाही मला माहीत नाही, पण मला असं वाटतं जेव्हा मी नाचतो तेव्हा मी त्या जगात नसतो, मी कुठेतरी वेगळ्या जगात असतो असं मला नेहमी वाटतं नाचताना. आणि जे बघतात कदाचित त्यांना पण ते वाटत असावं I feel.
आणि यामध्ये तुझ्याबरोबर सुकन्या सुद्धा आहे. सो सुकन्या आणि तुम्हाला वाटतं तुम्ही खूप आधीपासून एकमेकांना ओळखता, एकापेक्षा एकपासून तुमच्या दोघांची सुरुवात झाली. सो काय आता तिच्याबरोबर त्यावेळेस एक तुमच्यात एक ती टशन होती, तेव्हा ती कॉम्पिटिशन होती, कट्टू आता दोघं जण एका स्टेजवरती एकत्र परफॉर्म करताय.
मला वाटतं सुकन्या आणि आम्ही ऑफकोर्स कॉम्पिटेटिव्ह म्हणून आम्ही आलो होतो, पण त्याच्यानंतर आमची जी बॉन्डिंग आहे किंवा ऋतुजाची पण जी बॉन्डिंग आहे, it is more than the teacher and स्टुडंटची bonding. आणि मित्र मित्र तर आम्ही आहोतच, पण कुठेतरी मला तिची बॉडी स्टाईल माहिती आहे की ती कशी परफॉर्म करते, ऋतुजा कशी परफॉर्म करते आणि त्या हिशोबानेच मी त्या दोघींना प्लेसमेंट केली ह्या शोमध्ये. कारण मला असं वाटतं लोकांनी जर हा शो बघावा तर फक्त एका कारणासाठी बघावा की ॲक्च्युअल डान्स काय असतो, ॲक्च्युअल डान्स परफॉर्मन्स काय, स्त्री किती छान दिसू शकते जर ती अशी उभी राहिली तर, स्त्री किती छान नटू शकते किंवा तिचं फक्त मागे फिरणं पण तुम्हाला किती मादक वाटलं पाहिजे, हे माझा सांगण्याचा प्रयत्न आहे ह्या शोमध्ये.
क्या बात आहे.
बस.
एखादा शो ज्यावेळेस आपण ठरवतो की करायचा आहे आपल्याला, त्यासाठी आपल्याला मेहनत किती घ्यावी लागते हे आपल्याला माहिती आहे, पण त्यासाठी एक खूप मोठी तयारी करावी लागते. हे सगळं जुळवून कसं आणतोस आणि किती साधारण वेळ द्यावा लागतो या सगळ्या गोष्टींसाठी?
मी कोणता असा एखादा काही प्रोजेक्ट करतो तेव्हा मी सगळं माझी एनर्जी त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतो. मला वाटतं की the process खूप मोठा असतो. जसं लिखाण आम्ही एक महिना केलं, त्याच्यानंतर संगीत जे रिअरेंज केलं मॉनिश कट्टर यांनी, त्यांनी पण एक महिना आमच्याबरोबर काम केलं की कसा डायलॉग येतो, मग कोणतं गाणं त्याच्यावर मॅच झालं पाहिजे, कारण की नुसतं डान्स शो वाटला नाही पाहिजे. म्हणजे लोक येऊन फक्त आपण अनाऊन्समेंट करतो ना की आता सादर होत आहे, तसं नाहीये हे. हे प्रॉपर तुम्हाला त्याच्यात कसं एंटर करणार ते महत्वाचं आहे. सो ते बसण्यासाठी एक प्रॉपर मला वाटतं it's bin almost, म्हणजे विचार तर आधीपासून होता, पण ते लिखाण जेव्हा करायला घेतलं आम्ही तेव्हा त्याला एक वर्ष गेला बेसिकली. आणि मग पूर्ण बांधायला प्रॉपर फायनल आम्हाला एक महिना लागला आणि मग आता रिहर्सल आम्ही एक महिन्यापासून करतोय. सो त्या अनुषंगाने सगळ्यांचीच मेहनत आहे. डान्सर्स म्हणू नको, रायटर म्हणू नको, लाईट पर्सन म्हणू नको, साऊंड इंजिनियर म्हणू नको, सगळेच आपापल्या परीने त्यांनी आपला बेस्ट दिलाय. आणि मला वाटतं त्याचं वॉल्कॅनो ब्लास्ट आता 6 तारखेला होईल नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटरमध्ये. सो येस,
क्या बात आहे. पण यामध्ये आम्हाला फक्त लावणीच पाहायला मिळणार आहे का मध्ये मध्ये जे काही तुकडे आम्हाला तुम्ही जे सादर करणार आहात त्यात अजून काय काय, म्हणजे म्हण तोडे म्हण किंवा काही तिहाई असेल?
ऑफकोर्स ह्या कार्यक्रमात फक्त जसं आपण तुम्हाला असं वाटेल की लावणी असेल, नाही, पण ह्या कार्यक्रमात एक कॉम्प्लिमेंटिंग फॅक्टर असणार आहे कथक आणि लावणीचा. सो जर ती म्हणते की तू माझा कृष्ण आहेस, जर कथक नृत्यांगना म्हणते की कृष्ण माझी भक्ती आहे, तर लावणीवाली म्हणते तो माझा प्रियकर आहे. सो कृष्ण दोघींचा एकच आहे, पण ती भावना वेगवेगळी आहे. सो ह्याचं जी एक मिलाप झाला आहे ना, तो खूप उत्तमरित्या सादर होणार आहे या कार्यक्रमात. आणि कुठेतरी असे दोन प्रकार मी सांगू इच्छिणार नाही आता, मला वाटतं तुम्ही शो बघायला या, पण असे दोन प्रकार मी सादर करतो याच्यामध्ये जे आजवर लोकांनी बघितले नसतील किंवा त्या व्यक्तींबद्दल आजपर्यंत त्या कुठल्याही कार्यक्रमात बोललं जात नसेल, कारण की लोकांना नेहमी लावणीच्या त्या पार्टला नेहमी लोक विडंबना म्हणून घेतात, पण मला असं वाटतं लोकांना हे कळलं पाहिजे की प्रत्येक कलेचं जर कोणी ती कला सादर करतात त्यांनी त्याच्यासाठी आयुष्य दिलेलं असतं. म्हणजे त्याचं सगळ्यात मोठं एक्झाम्पल नटरंग सिनेमा जर आपण पाहिला तर ते किती मोठं एक्झाम्पल आहे की एक कलाकाराने आपल्या आयुष्यासाठी, कलेसाठी आपलं आयुष्य कसं बदललं. सो मला वाटतं तसंच ह्या कार्यक्रमात काहीतरी तुम्हाला बघायला मिळेल.
क्या बात आहे. आणि हाऊसफुलचं बोर्ड तर लागणारच आहे, याच्यामध्ये शंकाच नाही. <laughs> पण मला विचारायचं तुला की तू खूप लहान असल्यापासून तू परफॉर्म करतोयस, तुला खूप आवड आहे त्या सगळ्या गोष्टींची, पण एक अशी मोमेंट असते ना की आपण ज्यावेळेस स्टेजवरती असतो, तो पहिला परफॉर्मन्स तुझा, तू विंगेत उभा आहेस आणि तू बाहेर बघतोयस, त्यावेळेसचा काय एक अनुभव होता सगळा, कसं वाटलेलं तेव्हा ज्यावेळेस विंगेत उभं राहून अख्खा स्टेज बघितलास, ऑडियन्स बघितलास, हाऊसफुल आहे आणि तुला कळलं की ओके आता आपल्याला इथे जाऊन परफॉर्म करायचं?
मला लहानपणापासूनच स्टेज फिअर नाहीये, कारण की मला ते लहानपणापासून आवडतं की लोकांनी माझ्यासाठी शिट्ट्या वाजवाव्या, लोकांनी टाळ्या वाजवाव्या. म्हणजे वयाच्या चौथ्या वर्षापासून मी स्टेजवर आहे. म्हणजे गणपती मंडळ म्हणू नको, कुठल्याही जयंती म्हणू नको, मी सगळ्यांमध्ये नाचायचो. सो त्याच्यामुळे स्टेज फिअर मला कधी नव्हतं. मला उलट आवडायचं की मी प्रेक्षकांना आपल्यात कसं खेचू. आणि पण मग प्रोफेशनली जेव्हा मी पहिल्यांदा स्टेजवर जाणार होतो तेव्हा माझ्यासाठी ते वेगळं होतं, कारण की तो थिएटर होता आणि समोर अंधार आहे, तुम्हाला दिसतच नाही, प्रेक्षक लाईट तुमच्यावर फक्त पडलाय. सो तो एक पोटात गोळा येतो ना, तो अजूनही माझ्या येतो. येस, तो अजूनही माझ्या येतो आणि तो आलाच पाहिजे मला असं वाटतं, कारण त्याच्यामुळे कदाचित आपण एक माणूस म्हणून, एक कलाकार म्हणून कॉन्फिडेंटली नाचतो rather than being over confident. आणि तो गोळा येणं गरजेचं आहे आणि तो मला अजूनही येतो, अजूनही येतो मला तो.
अनेकांकडून तुझं कौतुक केलं जातं, इंडस्ट्रीमधले किंवा तुझ्यासाठी गुरु असणाऱ्या अशा एका व्यक्तीची कॉम्प्लिमेंट जी तुझ्याकडे आयुष्यभर आशीर्वाद रूप म्हणून लक्षात राहिली.
सरोजजींनी दिलेली 100 रुपयाची नोट एका रियालिटी शो मध्ये मी परफॉर्म केलं आणि सरोजजी अशा उठल्या आणि म्हणाल्या की ह्याच्याशिवाय मी तुला काहीच देऊ शकत नाही. बस त्याच्यानंतर माझं असं होतं की आता ट्रॉफी विफी माझ्यासाठी काही नाहीये ते, कारण की ज्या व्यक्तीला आपण फॉलो करतो किंवा ज्या व्यक्तीबद्दल आपण त्यांचं काम बघत असतो आणि त्या व्यक्तीकडून ती कॉम्प्लिमेंट मिळणं, जसं ते असं आहे ना की आपल्या आईने आपल्याला लहानपणापासून इतकं शिकवलंय आणि जेव्हा तिला तिचं मूल मोठं होताना दिसतं तेव्हा तिला कसं वाटेल, तसं मला ती भावना होती आणि ते अजूनही सांभाळून ठेवलं आहे मी. आणि मी त्यांना प्रॉमिस केलं होतं तेव्हा, आणि मी जेव्हा त्या गेल्या तेव्हा पण मी शांत राहून एकच प्रॉमिस केलं की तुमची ही लेगसी मी कधी संपू देणार नाही. तुम्ही जी अदाकारी, जे नृत्याचं पदन्यास तुम्ही आणलंय किंवा जी गुलाई तुम्ही डान्समध्ये आणली आहे ती कधी कुठे कुठे हरवत चालली कधी कधी आपल्याला वाटतं, पण तरी आज पण त्यांची जी स्टाईल आहे ती लोक जिवंत ठेवणार, हे माझं प्रॉमिस आहे. मी तर ठेवणार, बाकीच्यांचं करतात ते लोक आपापल्या मनाने, पण मी तर त्यांची लेगसी पुढे चालू ठेवणार आहे.
क्या बात है दादा, कमाल कमाल.
येस,
मग तू इतके शोज करतोस, इतका बिझी असतोस, क्लासेस घेतोस, मला सांग स्वतःसाठी वेळ किती मिळतो ह्या सगळ्यामध्ये?
मी काढतो, कारण की लहानपणापासून मी स्वतःसाठी 15 मिनिटं काढतो मेडिटेशनसाठी, कारण की दिवसभराच्या तुमच्या ज्या फ्रस्ट्रेशन्स असतात, रिहर्सल्स, टायर्डनेस असतो, ते सगळं मला वाटतं त्या 10-15 मिनिटाचं मेडिटेशनमध्ये सॉल्व्ह होतं. एक तर मी ते सकाळी करतो किंवा झोपायच्या आधी करतो, कारण की that gives me peace for myself. आणि मी कधी कधी म्हणजे फ्री असेल तर मी स्वतःसाठी किंवा त्या कामात पण मी स्वतःसाठी 10 मिनिटं असंच गाणं लावून जॅम पण करतो, म्हणजे नाचतो मी नुसतं. कारण मला असं वाटतं कधी कधी इमोशन्स आउट करण्यासाठी माझ्यासाठी तो सगळ्यात मोठा जरिया आहे. फ्रस्ट्रेशन, राग किंवा चिडचिड ना मी ते डान्समधून खूप जास्त चांगली काढतो आणि कदाचित ती कोरिओग्राफी खूप उत्तम होते. मग तर कधी मला चिडचिड झाली ना की मी लगेच गाणं लावतो कोणतं तरी की okay, let's listen to this, आणि मला वाटतं ते मला मग पीस देतं. Music gives me peace.
खरं माझा पुढचा ह्याच संबंधी होता प्रश्न तुझा, मला तर तू दिलंच उत्तर, पण तरी की एखादी अशी असं काहीतरी घडतं ना आपल्या आयुष्यामध्ये की आपल्याला ना त्यावेळेस परफॉर्म करायचं असतं आणि ती सिच्युएशन आपल्या आयुष्यात येते आणि आपल्याला ते चेहऱ्यावरती दाखवायचं नसतं, कारण the show must go on. अशी तुझ्या आयुष्यामध्ये एखादी सिच्युएशन आली आहे का की काहीतरी घडलंय पण तुला त्या क्षणी तिथे जाऊन परफॉर्म करायचंय आणि ते तू सगळं तुझ्या परफॉर्मन्समधून बाहेर काढ?
हो, अगदीच. म्हणजे मागच्या 2 वर्षापूर्वी माझ्या मम्मीला हार्टॲटॅक आला होता आणि तिचं बायपास ऑपरेशन चालू होतं आणि मी एक अवॉर्ड फंक्शन करत होतो आणि माझी ऑफकोर्स फॅमिली हॉस्पिटलमध्ये होती, पण मला त्यावेळेस त्या रंगमंचावरती जाऊन परफॉर्म करायचं होतं आणि गणेश वंदना होती आणि या या म्हणजे मला तो मोमेंट आठवतो. पण कोणत्याही डान्सर्सला हे माहीत नव्हतं, कोणत्याही अख्ख्या युनिटला माहीत नव्हतं की there is something going on. Me performance केलं, मी अख्खा इव्हेंट पार पाडला आणि नंतर मग मी गेलो. पण मला तेच वाटतं, कलाकाराचं आयुष्य हेच आपण जे म्हणतो नेहमी सगळे की फॅमिलीला तेवढा वेळ देता येत नाही, ते कुठेतरी वाईट वाटतं कधी कधी, पण ते आपल्याला समजून घेतात, हा पण त्यांचा एक मोठेपणा आहे. पण this was a situation where I have, मला ते अजूनही खंत आहे की मी तिथे नव्हतो, पण काम घेतलं होतं आणि माझ्याशिवाय, कारण मी नाचतच होतो, मी नाचत नसतो तर मी नसतो तिथे, पण मी परफॉर्म करत होतो आणि it was a live performance. तो ते मला पण मम्मीने नंतर जेव्हा मम्मीला कळलं की असं असं त्यांनी केलं, पण तिला ती मग एवढंच म्हणली की शेवटी show must go on, so yeah.
आणि मला वाटतं ती गणेश वंदना होती, त्याच्यामुळे बाप्पाचा आशीर्वाद होता.
त्याच्यामुळे बाप्पाचा आणि ऑपरेशन सक्सेसफुल झालं. She is very fit and fine now, so yes. <laughs>
क्या बात आहे, खूप मस्त वाटलं मला तुझ्याशी गप्पा मारून आणि कायमच जसं वेगवेगळं काहीतरी आमच्या भेटीला घेऊन येतोस तसं तसाच येत राहा आणि ह्या शोसाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
Yes.
काय एक छान सगळ्यांना अपील करशील?
सगळ्यांना हेच अपील करेल की जसं तू म्हणालीस की काय वेगवेगळं नेहमी घेऊन येत राहणार, कारण की मी एक कलाकार आहे आणि शास्त्रीय आणि लोककलेचा मी खूप मोठा सेवक आहे आणि त्या अनुषंगाने मला जे काय करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करेल. आणि तुमचे हे आशीर्वाद, हे प्रेम असंच असू द्या. जसा हा आमचा पहिला शो हाऊसफुल आणि सोल्ड आउट झालेला आहे, असे ह्याचे प्रयोग बरेच लागणार आहेत, not only in India but out of India also. So तुम्ही लवकरात लवकर ते बघा आणि कुठलाही चान्स मिस नका करू आणि असंच प्रेम असू द्या. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.